या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. महापालिका अंतिम प्रभाग रचना जाहीर, 10 प्रभागात झाले काही बदल. सोलापूर. सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठीची अंतिम प्रभाग रचना आज सकाळी प्रसिद्ध करण्यात आली आहे. मागील महिन्यात प्रारूप आराखडा प्रसिद्ध झाला होता. यावर 38 हरकती सूचना आल्या होत्या. यापैकी 8 हरकतींचा विचार सुनावणीनंतर करण्यात आला असून 10 प्रभागामध्ये काही प्रमाणात फेरफार झाली आहे. प्रभागनिहाय बदलांसह नकाशे तसेच प्रभागाची लोकसंख्या याचं प्रसिद्धीकरण पालिकेच्या कौन्सिल हॉलजवळ प्रसिद्ध करण्यात आली आहे. पालिकेच्या निवडणुका 2019च्या प्रभाग रचनेनुसार होणार हे जाहीर झालं होतं. मध्यंतरी याचे नकाशे आराखडा प्रसिद्ध झाला. यावर एकूण 38 हरकती झाल्या. त्यातील काही हरकती या प्रभाग रचना हद्दी संबंधात होत्या. 8 हरकती सूचनांचा विचार सुनावणी दरम्यान मान्य करण्यात येऊन फेरफारसह ते शासन आणि निवडणूक आयोगाकडे कळवण्यात आले. यानंतर आज त्याच अंतिम प्रसिद्धीकरण झालं आहे. प्रभाग 6, 10, 11, 12, 14, 15, 16, 19, 20 आणि 21 या तिकडे कमी झाला किंवा या प्रभागात एखादा दुसरा बूथ इकडून तिकडे कमी झाला किंवा वाढला आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रभाग 6चा लक्ष्मी चाळ हा भाग प्रभाग 15ला जोडण्यात आला आहे, तर 15चा भाग मुल्लाबाबा टेकडी परिसर 14मध्ये गेला आहे. प्रभाग 14मधील अश्विनी हॉस्पिटल परिसराचा काही भाग 16मध्ये समाविष्ट झाला, तर 16मधील विकासनगर ईदगाह मैदान परिसरातील भाग प्रभाग हा 21ला जोडण्यात आला आहे. प्रभाग 20 आणि 21मध्ये एखादं बूथचे फरक झाले आहे. 20चा स्वागतनगर पलीकडील भाग 19ला, तर 19मधील विनायक नगर आणि अन्य परिसर 12 प्रभागला जोडण्यात आला आहे. प्रभाग 11मधील कोटानगर भाग 10ला जोडण्यात आला आहे. शहरातील तीनही आमदारांच्या मतदारसंघातील प्रभागात काही प्रमाणात फेरबदल आहेत. आज प्रभाग रचना पाहण्यासाठी काही राजकीय पक्षांचे पदाधिकारी, इच्छुक उमेदवार पालिकेत आले होते. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर, सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम मोबाईल नंबर 9423591259 किंवा 8087551679. शाखा नंबर 1, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC Solapur. आजच भेट द्या.